हां, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज पंधरा ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात कसे राहील हवामान याविषयी अंदाज द्या सर.
आज महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता नैऋत्य मान्सून संपलेला आहे.
हं, हं.
महाराष्ट्रातून गडचिरोलीत थोडं दक्षिणेला नैऋत्य मान्सूनचे ढग आहेत, मात्र संपूर्ण भारतातूनच मान्सून संपल्यात जमा आहे आणि आता जो सक्रिय होणार आहे तो नैऋत्य मान्सून सक्रिय होतोय आणि त्याची संपूर्ण लक्षण असलेला पाऊस सुरू झालेला आहे.
हं. हं.
महाराष्ट्रामध्ये मात्र आता जेव्हा मान्सून जातो आणि ईशान्य मान्सून सक्रिय व्हायला वेळ असतो तेव्हा मात्र आपल्याला एक दोन दिवस जो पाऊस होतो त्याला अवकाळी स्वरूपाचा पाऊस म्हणतात आणि हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात आज बऱ्याच भागात पडताना दिसेल.
हं.
कारण काल सोलापूर, धाराशिव आणि परवा गडचिरोलीमध्ये पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे आता आपल्याला जे काही अंदाज मॉडेल दाखवत आहेत ते सक्सेस होत आहेत.
हो.
त्यामुळे आज देखील आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, घाटमाथ्यात आणि काही थोडंफार मराठवाडा आणि पश्चिम मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आहे. सुरुवातीला हा अंदाज सोळा तारखेला थोड्या प्रमाणात आहे.
हं.
जी एफ एस मॉडेल जास्त अंदाज दाखवते महाराष्ट्रामध्ये, परंतु आपल्याकडे आपल्या अनुभवानुसार जी एफ एस मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत जुळतो.
हं.
E C M W F मॉडेलचा अंदाज मात्र सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत जुळतो आणि त्या मॉडेलने मात्र सतरा, अठरा, एकोणीस, वीस पाऊस कमी दाखवला.
हं. हं.
मात्र वीस, एकवीस, बावीस या तारखांना महाराष्ट्रात खूप पाऊस होणार आहे.
अरे बापरे!
तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मी शेतकऱ्यांना यापूर्वीच आपल्या अंदाजाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांनी वेळ वाया न घालवता आपलं जे काही पीक हातातोंडाशी आलेलं आहे तर ते ताब्यात घेतलं पाहिजे. सोयाबीनची सोंगणी बाकी आहे, काहींचे मका उभ्या आहेत, काढणीला आलेल्या आहेत. ज्यांची पिकं काढणीला आली नाही त्यांची थोडी अडचण आपण समजू शकतो, पण ज्यांची पिकं काढायला आली त्यांनी थोडा त्याला वेळ दिला पाहिजे, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, असं आपली विनंती आहे त्यांना.
हं.
त्याच्यानंतर राहिला प्रश्न पुढच्या अंदाजाचा, तर हे अंदाज बावीस तेवीस तारखेपर्यंत पाऊस, नंतर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस पर्यंत पाऊस कमी राहील.
बरं.
भाग बदलत कुठेतरी तो पाऊस थोडाफार पडेल महाराष्ट्रामध्ये, फार जोर सध्या दिसत नाही या तारखांमध्ये.
हं. हं.
परंतु एकोणतीस तारखेनंतर मात्र एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि ती लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, दक्षिण पुण्याचा भाग आणि रायगडचा दक्षिणी भाग आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यावर हे कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन येण्याची शक्यता आहे.
हं.
त्यामुळे इथे मुसळधार पाऊस शेवटी शेवटी ऑक्टोबरच्या होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे अवकाळी पाऊस सर्वदूर सारखा होत नसतो, हा काही मान्सूनचा पाऊस नाहीये. आणि पुढचे पाऊस म्हणजे दोन तीन दिवसानंतर जो पाऊस पडणार आहे त्याला ईशान्य मान्सूनचा प्रभाव आहे. जनरली ईशान्य मान्सून हा महाराष्ट्रात फार पडत नाही, परंतु यावर्षी मात्र एक हवामान बदल दिसतोय आणि ईशान्य मान्सूनचाही प्रभाव ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रामध्ये उत्तरार्धामध्ये दिसतोय.
वा वा वा. ठीक आहे सर, खूप छान माहिती दिली सविस्तर आणि एकदम तंतोतंत शेतकऱ्यांना समजेल अशी माहिती दिली सर. याबद्दल मनपूर्वक खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
Okay sir.